विधानसभा दोन हजार चोवीस लोकशाहीच्या या उत्सवामध्ये जनतेने पुन्हा एकदा sangram jagtap यांना तिसऱ्यांदा कौल दिलेला आहे. आपण त्यांच्या कार्यकर्त्यांकडून जाणून घेणार आहोत की कुठल्या मुद्द्यावर त्यांनी निवडणूक लढवून जनतेने परत विश्वास टाकला त्यांच्यावर.
आज खऱ्या अर्थाने नगरकरांना संग्राम भाईंनी व नगरकरांनी पण त्यांना मोठ्या मताधिक्य, जिव्हाळ्याचं नातं होतं, त्यामुळं त्यांना मोठ्या मताधिक्याने निवडून दिलेलं आहे. त्यांनी जे विकासाचं व्हिजन मांडलं होतं त्याला नगरकरांनी साथ दिलेली आहे. त्याचप्रमाणे आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा असेल, संभाजी महाराज पुतळा असेल, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांचे पुतळ्याचा जो त्यांनी प्रश्न मार्गी लावला त्याला नगरकरांनी साथ देऊन त्यांना मोठ्या मताधिक्याने निवडून दिलं.
या आमदार संग्राम भैया जगतापांनी विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवली होती आणि जे भावी पंधरा सतरा अठरा जे भावी उमेदवार होते त्यांनी जे चुकीचा जो भै-, भैयांबद्दल जो चुकीचा पायंडा पाडला होता, तर नगरकरांनी विकास काय असतो आणि त्यांनी त्यांच्या कामातून विकास दाखवून दिलेला आहे. म्हणून नगरकरांनी पुन्हा एकदा विकासाच्या रूपाने भैयांना संधी दिलेली आहे आणि नगरकर येणाऱ्या काळामध्ये आमदार संग्राम भैया जगतापांचं काम आणि त्यांचं विकासाचं विजन नक्कीच पाहतील असा आम्हाला विश्वास आहे.
हा विजय विकासाचा आहे, हा विजय सर्वसामान्यांचा आहे आणि हा विजय आहे संग्राम भैयावर प्रेम करणाऱ्यांचा विजय आहे. तर भैयांनी दाखवून दिलं की विकास काय असतो आणि हे जे नगरला खेडं मानायचे तर आज भैयांचा विकास सांगतो आणि त्याच्या पाठीमागं पूर्ण नगर उभं राहिलं, त्यामुळे आज घवघवीत विजय आहे.
विश्वास
भैया पुन्हा.
भैयांचं दहा वर्षाचं काम आज त्यांच्या फळाला आलेलं आहे आणि भैयांचा जो विजय हे त्यांचं विकासाचं जे विजन आहे त्याचाच खरा विजय आहे आणि इथून पुढेही भैया एकदम जोमाने काम करतील. कोण म्हणतं येत नाही?
विरोधकांनी प्रचार करताना विरोधकांनी प्रचार करताना भरपूर संग्राम जगताप यांच्यावर आरोप केले होते. तुम्हाला काय वाटतं, जनतेने ते नाकारले?
जनतेने दाखवून दिलं, जे चाळीस हजार मतं इतके दाखवले त्याच्यातून जनतेने दाखवून दिलं संग्राम भाई विकासाच्या मुद्द्यावर नगर मध्ये निवडून.
तर
हम तुम्हारे साथ हैं. संग्राम भैया पुन्हा.
अशा पद्धतीने अहिल्यानगर अहिल्यानगर मध्ये ठिकठिकाणी sangram jagtap यांच्या कार्यकर्त्यांचा, त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या लोकांचा जल्लोष पाहायला आपल्याला मिळत आहे. आपण अशा शहरातल्या विविध ठिकाणच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. आमच्यासोबत कनेक्ट राहा, अपडेट राहा आणि अजून जर सबस्क्राईब केलं जर हॅलो नगरकरला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा.
नगर शहरामध्ये ठिकठिकाणी sangram jagtap यांच्या विजयाचा जल्लोष साजरा केला जात आहे. आता आपण मंगलगेट इथे आहोत आणि इथे हमाल लोक गुलाल खेळताना आपण त्यांच्या प्रतिक्रिया विचारूया.
संग्राम भैया यांच्यासाठी आमच्या सर्व कष्टकरी सम बांधवांनी व व्यापारी समाजांनी बी भरपूर मेहनत घेतली आणि आम्हाला संग्राम भैया पुन्हा निवडून येणं हे गरजेचं आमच्यासाठी फार महत्त्वाचं होतं. आणि संग्राम भैयांनी कायम विकासाच्या दृष्टीने हमालांना व व्यापाऱ्यांना सहकार्य केलेलं आहे,
हमालांच्या वेळोवेळी आमच्या काय अडचण अडीअडचणी असल्या त्यावेळी संग्राम भैया स्वतः इथं येऊन आमच्या अडीअडचणी सोडवतात.
सोडवतात. त्यामुळं भरपूर प्रमाणात आम्ही संग्राम भैयाच्या पाठीशी होतो आणि आज विजय झाला याबद्दल आम्हाला फार आनंद व्यक्त होतो आहे, करत आहोत.
आणि आणि
आणि इथून पुढेही संग्राम भैया यांची मंत्रिपदी निवडला होऊन नगर शहराचा भरभराट व विकास खूप मोठ्या प्रमाणात हो व सर्व नगरकरांच्या समस्या सुटो आणि नगरकरांच्या समस्या ते सोडवते नाहीत हा आम्हाला ठाम विश्वास आहे.
मोठ्या प्रमाणात हो.
विश्वास जुना नगरमध्ये हिंदुत्वाची लाट आलेली आहे. शिंदे साहेबांच्या लाडक्या बहिणी व संग्राम भैयांच्या लाडक्या बहिणींनी बी त्यांना भरपूर मदत केलेली आहे.
संग्राम भायांचे एकनिष्ठ कार्यकर्ता
हा,
कायम एकनिष्ठ आहेत.
आलोक आलोक करणार.
अहिल्यानगरकरांनी आज संग्राम भैया जगताप यांना भरभरून आशीर्वाद दिलेला आहे आणि नगरकरांचं प्रेम त्यांच्यावर आज आपल्याला सगळ्यांच्या वतीने दिसलेलं आहे. आणि जे खोट्या अफवा पसरत होते की दहशत, आंब ताबा वगैरे हे सगळ्या गोष्टी खोट्या ठरलेल्या आहेत आणि नगरकरांचं प्रेम हे कायम भायांच्या पाठीशी राहणार. आणि आमच्या इथल्या सर्जेपुरा इथून साईनाथ मित्र मंडळ आणि बाकीच्या मंडळांच्या वतीने भायांना शुभेच्छा देण्यात येते.
आता संजय राऊत सकाळी असं म्हटले की हा निकाल आम्हाला मान्य नाही, निकाल लावून घेतलाय. निकाल लावून कोणत्या पद्धतीने घेतलाय काय वाटतं बरं?
आता संजय राऊतबद्दल बोलण्यात आता नगरमध्ये काय अर्थ आहे का? संजय राऊत म्हणजे सकाळी उठले की टी व्हीला असतात, संध्याकाळी झोपले तरी टी व्हीला असतात. संजय राऊतांनी ना सध्या आराम करावा आता पाच वर्ष आणि नंतर परत रिंगणात यावा हे खोटं बोलण्यासाठी.
न आता नगर शहराच्या विजयात सगळ्यात मोठा वाटा कोणाचा असेल?
नगर शहरात विजयाचा वाटा सर्व जाम सर्वसामान्य जनतेचा आहे आणि जनतेने भरभरून प्रेम दिलेले आहे भाईयांना, त्याच्यामुळं वाटा हा शब्द येणारच नाही आणि भायांवर एकतर्फी प्रेम नगरकरांचा राहणार आहे आणि कायम राहील.
जय श्रीराम.
महाराष्ट्रामधील मतदारांनी महायुतीला प्रचंड यश किंवा मॅन्डेट दिलेलं आहे. भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि अजितदादांचा राष्ट्रवादी पक्ष एकत्र येऊन हे मोठं यश मिळालेलं आहे. आणि लोकसभेला जो चुकीचा नॅरेटिव्ह महाविकास आघाडीनं जो सेट केलेला होता त्याला भारतीय जनता पार्टी म्हणण्यापेक्षा आम मतदाराने चोख प्रत्युत्तर दिलेलं आहे असं मी या निमित्तानं म्हणेल.
तुमची काय अपेक्षा, देवाभाऊ मुख्यमंत्री होतील की एकनाथ शिंदे परत मुख्यमंत्री होतील?
devendrafadnavis हेच मुख्यमंत्री असतील आणि हे प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनातील भावना आहे.
आपण आपण
शिवाजी महाराज की.
आपण आपण लाडक्या बहिणींकडून सुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. लाडक्या बहिणी आहेत तिथे आपल्या सो, सो, सोबत काय काय वाटतं तो तुम्हाला, भारतीय जनता पार्टी असेल किंवा महायुती असेल, महाराष्ट्रामध्ये त्यांना भरघोस मतांनी जनतेने स्वीकारलेलं आहे, पुन्हा एकदा सत्ता दिली, काय अपेक्षा आहे तुमच्या त्यांच्याकडून?
आमची एवढी अपेक्षा आहे की त्यांनी आपल्या नगरमध्ये ब- देशामध्ये भरपूर सुधारणा केल्या आहेत. अशाच प्रकारे ते नवीन नवीन योजनांना योजना तयार करतील, त्या पूर्ण करतील आणि आमचा सपोर्ट हमेशा त्यांच्यासोबत राहील. आमचा
तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींनी भरभरून मतदान दिलंय का? सगळं
भरभरून मतदान आहे.
मतदान दिलं, लाडक्या बहिणींनी मतदान केलं, त्याचबरोबर सगळ्या महायुतीच्या कार्यकर्त्यांनी एकजुटीने काम केलं, एकजुटीने काम केलं. हे फार महत्वाचं आहे.
आणि आमची अशी इच्छा आहे का आमची इच्छा अशी की असंच काम करत राहावं आणि आमचा सपोर्ट हमेशा मिळत राहावा.
खूप चांगला समन्वय ठेवला सगळ्यांशी.
देवा भाऊ आमचा भाऊ.
याचं श्रेय मी आमच्या सर्व माता भगिनींना देतो, कारण की आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे असतील, devendrafadnavis आणि अजितदादा पवार या सर्वांनी जो एकत्र निर्णय घेतला आणि त्यामध्ये आमच्या नारी शक्तीला पुढे डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी जी लाडकी बहीण योजना राबवली आणि एक येतो सेफ हा जो नारा भारतीय जनता पार्टीने दिला, यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्व तमाम जनतेने याला भरभरून कौल दिला आणि निश्चितपणानं आज आपल्या नगर शहराचं उदाहरण घेतलं तर संग्राम भैया यांना या ठिकाणी चाळीस हजाराचा लीड जो मिळाला आहे त्यामध्ये भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी असेल आणि शिवसेना या सर्व मित्रपरिवारांचे संघटित काम केलं, त्याचं हे घवघवीत यश आहे. आणि नगर जिल्ह्यात आपण पाहिलं गेला सगळीकडे आता भगवा कलर आपला सगळीकडे दिसतोय आणि निश्चितपणे या श्रेय या सर्व तमाम नगरकरांचा, अहिल्यानगर वासियांचं आहे. कारण की एकनाथ भाईंनी शब्द दिला की मी या नगरला अहिल्यानगर केल्याशिवाय राहणार नाही आणि तो शब्द त्या ठिकाणी त्यांनी पूर्ण केला आहे. आणि थोड्याच वेळामध्ये आपल्याला एक गुड न्यूज बी देतो की आमचे या ठिकाणी रोहित रोहित पवारांना पाडून आमचे सर्वांचे लाडके रामभाऊ शिंदे या ठिकाणी निवडून येणार आहेत, एवढ्या या ठिकाणी धन्यवाद देतो.
नगर शहराचे सगळ्यात जास्त निवडणूक जे मताधिक्य आता संग्राम जगताप यांना मिळालेलं आहे, हे नेमका कुठला मुद्दा बघून मिळालेलं आहे?
हे नारी शक्ती आणि भारतीय जनता पार्टीच्या सर्व तमाम कार्यकर्त्यांनी मन लावून जे काम केलं आणि या ठिकाणी संघ परिवाराला पण मी शुभेच्छा देतो, कारण की संघ परिवार असेल, भारतीय जनता पार्टी असेल आणि सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी प्रत्येक बूथवर जाऊन प्रत्येक मतदार बंधू भगिनींना या ठिकाणी बोलवलं आणि सर्वांकडून, कारण की एक एक मत हे महत्त्वाचं असतं आणि या मताच्या रूपानं निश्चितपणे आपल्या शहराचा जिल्ह्याचा विकास होतो. त्यामुळं प्रत्येक मतदारांनी या ठिकाणी चोखपणे सकाळी म्हणजे सकाळी मी पाहिलं की सकाळी सात वाजेपर्यंत संध्याकाळी सहा वाजेपर्यंत महिलांची संख्या कंटिन्यू वाढत गेली आणि महिलांनी हे हा इलेक्शन जे आहे हे नारी शक्तीने हातात घेतलं, त्यामुळं हे यश आलेलं आहे.
तुम्ही काय सांगाल की नगर शहराची निवडणूक सगळ्यात जास्त कुठला मुद्दा समोर ठेवून लोकांनी कोणत्या विश्वासावर तिसऱ्यांदा sangram jagtap यांना निवडून दिले?
आज गेल्या सहा महिन्यापासून आपण पाहतोय की नगर शहरामध्ये प्रत्येक भागामध्ये अनेक विकासाचे कामं त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात आणि नक्कीच हे विकासाचं काम त्या ठिकाणी संग्राम भैयांना विजयाच्या दिशेने घेऊन गेलेलं आहे.
काय अपेक्षा आहे तुमची की Ajitpawar गटाकडून आता सत्तेत समजा असतीलच तर sangram jagtap यांना मंत्रिपद मिळण्याची किती शक्यता आहे?
नक्कीच आता ही तिसरी टर्म आहे, त्यामुळे आता आमदार झालेले आहेत, नामदार नक्कीच होणार आहेत, त्यात काही कुठल्याही प्रकारची शंका नाही आहे.
आज सर्वप्रथम आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि आपले लाडके उपमुख्यमंत्री devendrafadnavis साहेब यांचे मी अभिनंदन करतो की ज्या प्रकारे अडीच वर्षात विकासाचा रथ अख्ख्या राज्यामध्ये त्यांनी आणला. शहरात विकास, नारी शक्ती आणि लाडकी बहीण योजना आणि हिंदुत्वाच्या आणि एक हे तो सेफ आहे या गोष्टींवरती नागरिकांनी विश्वास ठेवून विकास या गोष्टीला मतदान करून सर्वच्या सर्व लोकांनी उत्स्फूर्त असं मतदान केलं आणि न भूतो न भविष्यती अशी ही आजपर्यंतच्या भाजपची सगळ्यात मोठी विजयी घोडदौड केली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ह्या विधानसभेमध्ये दिसून आलं की तिन्हीच्या तिन्ही पक्ष एकत्रित करून एकत्रित येऊन इलेक्शन लढलेले आहेत. आपली भाजपा असो, एकनाथ भाईंची शिवसेना असो किंवा अजितदादांची राष्ट्रवादी असो, कार्यकर्ते एक दिलानी एक भावनेनी आणि टीमवर्कने लढलेले आहेत. त्या टीमवर्कचा आणि विकास कामांचा विजय म्हणजे आजचा दिवस आहे, आजचा अविस्मरणीय क्षण आहे. त्याबद्दल मी सर्वांचे अभिनंदन करतो. भारत माता की जय.
ओके, धन्यवाद.